रिलीज तिळारेच्या जे कावे कॅनल्स ताजी दुरुस्ती करत असून महाराष्ट्रात राहतात ती दुरुस्ती करून आठ नोव्हेंबरात कॅनल बंद पडले आणि साधारणशे बावीस नोव्हेंबरात कॅनलात उदक योप बावीसांची दोन चार दिस मागून घेतले आणि सव्वीस तारखे उद्या सोडलं असं म्हणजे महाराष्ट्र सरकारचे जी इंजिनस्टर असा ती त्यांची कॅनलाची दुरुस्ती पूर्ण सा जी साधारणशे दोन चार दिस पहिली ते दुरुस्ती पूर्ण झाली सगळी कॅनलची आणि ज्यांना गेट उभारपाची तयारी झाली म्हणजे गेट लिफ्ट गेट उचलना झाली जरा सुद्धा म्हणजे तसं सुद्धा हालना झाले आणि ते न घालवा कारण जाल्यार भितरली उदकाचो प्रेशर कशें पडली जो भितर उदक असं उदकाचो प्रेशर तो कसं दर वर्सा तसं असतात ना पूण नलांतरण जाता कितें की गेट्स आणि गेट्साचे काही भाग जुने तसे झाले तातुत भीती जाम जाते वगैरे आणि दुसरे कसे आशिल्लें की पहिली ती गेट मातशी वयर वयर वैरस मुवमेंट झाले जेव्हा ती महिनेभर पायजीच म्हणल्यार बंद दवरली अगदी जॅम झाले आणि एक गेट खुलता न होते आणि त्यामुळे एक मोठं प्रश्नचिन्ह नंतर अशा मुखार उभी राहिले की कशी गेट करता कारण त्याला जॅक्स नाही पाहिला ना। जॅक्स जे गेटिंग दिले उघड उघडपा संबंधी जबरदस्ती करून उघडपा केली त्यात ती तुटू शकता आणि तुटली जर जाय त्याला सगळं उद्या होता असेल त्या त्यामुळे मागी नंतर टेक्निकल लोक जे असा पहिली ते पुण्यात तर हाडचे पडले आणि त्या टेक्निकल लोकांनी येऊन जवळजवळ वीस सुमार कामगार काम करतात टेक्निकल एज वेल एज जनरल लोक जे असा पहिली स्किल्ड लोक असा जवळजवळ ची रुपये वही वेथीन गेल्लो काल रातचो आणि पूर्ण काम करून जवळजवळ चोवीस ते तीस वरांनी आणि ती गेट आता पूर्वज आसा गेटीत सकाळी पांच चाळीस उदक सोडिले आसा आणि हे उदक दोडामार्गाचे आतापर्यंत क्रॉस झाले असं मार्गा साकून ते कारण आमी टोटली कॉन्सन्ट्रेट केला की सगळे उदक पहिली कारण परवरीचा ट्रीटमेंट प्लांट जो बंद असल्यानं तर लोकांना उदक्याच्या हाल झालेल्या त्रास झालेले असतात ऑफकोर्स टँकरांनंतर लोकांना अशे नाही पण टेंकरची सप्लाय वेगळी असतात आणि हा सप्लाय वेगळी असता टॅपाची सप्लाय आणि त्यानुसार पूर्ण सगळे उदके डायवर्सन असं ते आमच्या पर्वारी केलेले असतात आणि माझ्या हिस्पान फ्यांत मेक्सिम सांचे पर्यंत उदक पर्वारी पावू सच्या पहिली चारां पाव शकता पाचा पाव शकता इवन तिला पावू शकता तर उदकाची रेग्युलर सप्लाय जी असा पहिली ती फाले सांची सातून म्हणजे सांची रातची आणि परवाच्या सुरू झाली आणि माझ्या अपेक्षाप्रमाणे ही जी उदकाची अडचण जाल्ली आसा जी फाटल्या दर वर्ष जाता कारण दर कॅनल दुरुस्ती घेऊ पड महाराष्ट्रा भागांतल्यान आणि आणि भागांतल्यान भागातल्या कॅनलाची परिस्थिती वाईट ना बरी पण तिरण परत दुसरे उपाय काढून आमचे सरकार जे आता सा, प्रमोद सावंत आता सा जवळजवळ साडेतीनशे एम एल डी उदक साळ न जे जा सा, आता त्या नच्या जा पात्रातल्या वेळ घेऊन संबंधीची तजवीज केली तिथे काम आम्ही चालू केले असा काँक्रिटिंग काम जे आता पहिल्याचे बेजमेंट जो आता काँक्रिटिंग काम असं ते मुखाल पंधरा दिसांभर जातले आणि मार्च दोन हजार चोवीस सॉरी मार्च डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत बॅरेज जी बांधता बॅरेजचे काम पूर्ण जातले अशी एक अपेक्षा असा जेणेकरून निरंतर उदकाची सप्लाय जी आता म्हणजे भले इवन कॅनल बंद करत सुद्धा हे उदके लिफ्ट करतात पण उदकाची सप्लाय आणि पुरवण खूप रेग्युलर उरतली त्यामुळे मनुची एक वर्ष जे आता त्या लोकांना त्रास जातले पण दोन हजार चोवीस नंतर उदकाची पुरवण जी आता एंटायर नॉर्थ गोवा सारखी रेग्युलर जातली या प्रकारची प्लॅनिंग आणि एक्झिक्युशन ऑफ वर्क या सगळं हे चालू असेल ओके सो जो आता म्हणजे मे महिन्यात बीन किती शॉर्टेज जाऊ शकता एखादी थोडीशी जाऊ शकतो पण आमचा प्रयत्न असतो की साळ गावात उदक जे आम्ही लिफ्ट करतात ते उदक लिफ्ट करता चालूच उरताले आणि शिवाय हे कॅनला उदक येतात तेही चालू असतात त्यामुळे मजिस्पान मे महिन्यात सुद्धा उदकाची विशेष अडचण असेल कारण कॅनलचे उदक नास्तना आज आम्ही जवळजवळ एकशे दहा ते एकशे वीस एम एल डी उदक एकच प्लांट वेळ दिलं ते म्हणजे अस्लोरा प्लांट हा मुखाले बाकीचे प्लांट चालू असतात मुखाल दोन तीन महिन्या भितर पिरणा किंवा कलंगूट आणि दुसरं आशिल्लो तो परवरीचा प्लांट हो आता प्लांट चालू जातो आणि प्लस ताजे अपग्रेडेशन आसा हे सगळे मुखाले लक्षात घेतले जर जाईल उदकाची अडचण जी आता ती सहसा अर्ज वेळ आचची ना धरणात उदक्यात जी अडचण झाली ती म्हटल्यावर पाऊस दिवे जातो खूप बावीस दिस पाऊस गेले जातो जो पाऊस मध्यंतरी पडतो म्हणजे मेच्या अँड पडतो जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात जुनाच्या तो एकदम जून बावीस पर्यंत पाऊस पडला आणि त्यामुळे त्या उदके उदक विशेष करून महिला कमी झाले अंजना बरेच कमी झाले पण सालावलीचे आमच्याकडे जवळ जवळ दोन दो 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 महिन्याचा स्टॉक म्हणजे जून आणि जुलै एंडपर्यंत लोकांना सप्लाय करण्यासारख्या उदक्रो कोठा आमच्या सालावली धरणांचे आशिल्च्या उपाययोजना अनुतेजी उपाययोजना म्हटलं एक काम केलं असा की डिसेंबरच्या पंधरा तारखेनंतरच कॅनरा भीत उदक सोडला विशेष करून साऊथात नॉर्थ चा आता मुख्यालय तीन दिवसांनंतर शेती उदर मिळते महिसाळ जे असा बाई नाही महिसाळ उदकाचं एका किद्या काय म्हटलं आमच्या जलसिंचन करपाक उदकाची ती गरज ना कारण सहसा लोक ते शेतरूपा वचनात थोडी बागायती असतात त्या बागायती तिथे उदक देतात त्यामुळे महिसाळचे उदक जे असा पाहिजे तो स्टॉक उरतलो आणि आपल्या मे जून पर्यंत उरतलो अशी एक अपेक्षा असा कॅल्क्युलेशन प्रमाणे खानं जर उदकसा खानबीठ जे असं पण म्हैसा ना ते सोडू मेळालं ते डोंगराची पालसर असा उदक सोडून मेळ आम्ही दुसरं उपाय करून पळतात म्हटलं ऑफकोर्स एक वर्ष लागतले आम्ही सारावलीचे उदक जे असं हंगर धड्या धड्यार म्हणतात मिराबाग एक्झेक्ट वड मिराबाग आणि एक्झॅक्ट लोकेशन मिराबाग मिराबागात बरेज बनपास पण आणि त्या बॅरेजी उदक उरतलं पहिली आमच्या उगे ने आणि सालोली डेमात ते उदक म्हैसाळ डेमात हाडपतात जेणेकरून दोन हजार चोवीस नंतर दोन हजार पंचवीस नंतर उदकाची अडचण जाऊची ना आणि ताजो फायदो सौथ गोवाक जातलो नॉर्थ गोवा सॉरी साऊथ गोवा जातलो म्हणजे म्हैसाळ जितले जितलं उद्या हायतात त्यामुळे बोरये शिर्डा पंचवाडी ह्या भागात उदक उदक्रात उदक सरप्लस उरत ओप उदक दोन हजार चोवीस आमच्या या वरच्या दोन हजार चोवीस डिसेंबर नंतर गांज्याचं तो प्लांट चालू आहे तो केंद्रात वयल्या साईड बांधप चालू आहे गांजे ऑलरेडी झाला न बेरेजा हा मजे पण जे त्याने प्लांट घेतलेले असतात उदाहरणार्थ आता सारावले शंभरचा प्लांट घेऊन पण एम एल डी सारावले पण ऑफकोर्स हे सगळे मुख्यमंत्र्यांची जबाबदारी जात ते करतो